नमस्कार, Raja Powar talk show या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. रायगड जिल्हा कलाध्यापक संघाच्या वतीनं कृती सत्र आयोजित करण्यात आलेलं आहे पेण या ठिकाणी. या ठिकाणी रत्नागिरीवरून इम्तियाज शेख सर, ज्यांनी आर्ट मास्टर आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अभ्यास केलेला आहे, ते आपल्याला कला शिक्षकांना मार्गदर्शन करतील. सर, काय नेमकं धोरण आहे आणि कला शिक्षकांना नेमकं काय कृती केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
N E P twenty twenty National Education Policy दोन हजार वीस याच्यामध्ये कलेला एकंदरीत अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे आणि कला शिक्षकांची या ठिकाणी जबाबदारी पण वाढलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी काम करण्यासाठी संधी आहे. कलेचे तसे सहा क्षेत्र आहेत, चित्र, शिल्प, नृत्य, नाट्य, गायन, वादन. तर या N E P twenty ट्वेंटीमध्ये skill based एज्युकेशनला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण स्किल असेल तर विद्यार्थी चमकू शकतो. फॉरेन कंट्रीमध्ये देखील एखाद्या डिग्रीसोबत किंवा मास्टर डिग्रीसोबत एखादं स्किल कंपल्सरी शिकणं बंधनकारक आहे, म्हणूनच ते राष्ट्र आज प्रगत आहे. आपल्यामध्ये देर आहे दुरुस्त आहे, परंतु स्किल बेस्ड एज्युकेशनला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. याच्यामध्ये जशा पद्धतीनं एज्युकेशनचा पर्पज आहे की थ्री एच म्हणजे एज्युकेशनच्या माध्यमातून किंवा शिक्षणाच्या माध्यमातून मन, मनगट आणि मस्तक म्हणजे हेड, हँड आणि हार्ट डेव्हलप झालं पाहिजे. आणि या एन ई पीमध्ये याच्यावरच जोर दिलेला आहे की तुमचं फक्त मस्तकच डेव्हलप न होता त्याच्यासोबत मनाचाही विकास झाला पाहिजे आणि मनगटाचा म्हणजे हाताचा विकास झाला पाहिजे. आणि कला हे प्रॅक्टिकल बेस्ड एज्युकेशन असल्यामुळे याच्यामध्ये मन, मनगट आणि मस्तक याचा पुरेपूर किंवा योग्य पद्धतीने वापर होतो आणि सर्वांगीण विकास ज्याला म्हणतो आपण हॉलिस्टिक डेव्हलपमेंट किंवा इंग्रजीमध्ये ओव्हरऑल डेव्हलपमेंट म्हणतो, हे साधणं देखील शक्य आहे. एन ई पीमध्ये या गोष्टीला जास्त भर दिलेला आहे की तुमची स्किल असेल तर तुम्ही जगाच्या कोणत्याही पातळीवर जाऊन आपली कला कुसर किंवा हे शैक्षणिक स्किल्स दाखवून तुम्ही डेव्हलप होऊ शकता, जगाच्या कानाकोपऱ्यावर तुम्ही जाऊ शकता. जशा पद्धतीने ग्लोबलायझेशन झालेलं आहे त्याच्यामध्ये हा N E P twenty twenty ग्लोबलचे जे निकष आहेत किंवा जे रिक्वायरमेंट्स आहेत ते पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. कला शिक्षकांनी या संधीचा सोनं केलं पाहिजे आणि कलेला डेव्हलपमेंट करण्यासाठी परिपूर्ण योगदान दिलं पाहिजे. धन्यवाद.
सर, मग कला शिक्षक म्हणून एखाद्या शिक्षकांनी मुलांसाठी शाळेमध्ये नेमकं उपक्रम काय करावे पाहिजे, तुम्ही शॉर्टकटमध्ये त्यांना काय सांगाल?
ज्या पद्धतीनं विविध उपक्रम होतात त्यामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये विद्यार्थ्यांचे जे क्राफ्टशी संदर्भात किंवा कलेशी संदर्भात जे काय काम असेल विद्यार्थ्यांना केलेलं असेल ते शक्यतो पेपरवर करून त्याला डिस्प्ले करण्याची एखादी सोय उपलब्ध केली तर त्या डिस्प्लेच्या माध्यमातून मुलाच्या सुप्त कलागुणांना वाव मिळते आणि एका प्रकारे ॲप्रिशिएशन झाल्यामुळे त्या कलेला अजून वाव मिळतो. कारण ते ज्यावेळी विद्यार्थी एखादा चित्र काढतो किंवा एखादी कलाकुसर करतो तर ते त्याच्या अभ्यासपुरते किंवा पुस्तकापुरते किंवा वहीपुरतंच मर्यादित असते. तर त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी ते पेजवर जर का केलं तर ते बाहेर डिस्प्लेच्या ठिकाणी ठेवल्यानंतर इतर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक वर्ग देखील बघितल्यानंतर त्याला जे ॲप्रिशिएशन किंवा एक स्फूर्ती मिळते, त्या माध्यमातून कलेला चांगला वाव मिळू शकतो.
खरं आहे. तर कला शिक्षक बंधूंनो, नक्कीच आपल्या शाळेमध्ये आपण एक डिस्प्ले बोर्ड जो आपल्याला सांगितलंय सरांनी तो नक्की कराल अशी अपेक्षा करतो. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो. इम्तियाज शेख सर यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन आपल्याला केलं आहे. आमच्या चॅनलच्या वतीने तुमचं सर धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद, thank you, Namaste.